विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. सत्तावीस मे रोजी आता दहावीचा निकाल लागणार आहे. दुपारी एक वाजता हा निकाल ऑनलाईन पाहता येणार आहे. सत्तावीस मे रोजी दहावीचा निकाल लागेल आणि दुपारी एक वाजता हा निकाल विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीनं पाहता येणार आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आहे विद्यार्थ्यांसाठी, कारण सत्तावीस मे रोजी दहावीचा निकाल लागणार आहे. यावर्षी मार्च महिन्यात दहावीच्या परीक्षा झाल्या होत्या आणि यानंतर आता सत्तावीस मे रोजी दहावीचा निकाल लागणार आहे. दुपारी एक वाजता हा निकाल विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीनं पाहता येणार आहे. विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मार्च महिन्यात बोर्डानं परीक्षा घेतल्या होत्या आणि या परीक्षेचा आता सत्तावीस मे रोजी निकाल लागणार आहे. दुपारी एक वाजता निकाल ऑनलाईन पाहता येणार आहे. विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी. Maharesult dot N I C dot in या संकेतस्थळावर हा रिझल्ट विद्यार्थ्यांना पाहता येणार आहे. सत्तावीस मे रोजी दुपारी एक वाजता विद्यार्थ्यांना निकाल ऑनलाईन पद्धतीनं पाहता येणार आहे. विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी. मार्च महिन्यात परीक्षा झाल्या होत्या आणि यानंतर आता सत्तावीस मेला निकाल लागतो.